नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण काय बनवत आहे, अंड्याची भुर्जी बनवत आहे. हे दोन अंडे घेतलेले आहे आणि याची आता आपण अशी मस्त अशी भुर्जी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हे दोन अंडे घेतले. साहित्य काय आहे मैत्रिणी बघा, कांदा आणि हिरव्या मिरच्या आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. हे साहित्य आपण घेतलेलं आहे. आणि बघा आता अंड्याची भुर्जी आपली कशी मस्त बनते हॉटेलसारखी. आता ही चटपट अशी अंड्याची भुर्जी मी बनवत आहे. अशी भुर्जी तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तवा ठेवला, तव्यावर कांदा आणि हिरव्या मिरच्या टाकल्या आहे तेल टाकून आपण. आता ह्यो कांदा मस्त फ्राय होतोय. आता ही चटणी कशी बनवायची मी तुम्हाला दाखवते. चटणी म्हणजे कशी अंड्याची भुर्जी कशी बनवायची मी तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा. काय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, ह्या पद्धतीने आपला कांदा भाजत आहे आणि हिरव्या मिरच्या भाजत आहे. आज सकाळी सकाळी नाश्त्याला अंड्याची भुर्जी बनवत आहोत. तर हे बघा मैत्रिणी, अशी बनवायची. तुम्ही बी अशी नाश्त्याला करून खा अंड्याची भुर्जी अंड्याची चटणी. बघा कसे झणझण आणि चमचमीत अशी अंड्याची भुर्जी अंड्याची चटणी बनत आहे. संडे आओ मंडे, दर दिन खाओ अंडे. अंडे खा, अंडे खूप पौष्टिक असतात शरीराला, कॅल्शियम भेटतं अंड्यामुळे. तर अशा अंड्याची भुर्जी करून खा किंवा अंड्याचे आमलेट खा, अंड्याची भाजी करून खा. तर हा बघा कांदा आपला असा मस्त लाल झालेला आहे. तर ह्यो आपण चांगला खरा खरा हे खालीवर केलेला आहे. त्याच्यावर वरती हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. आता बघा त्याच्यावर आपण लाल मिरची आणि मीठ टाकणार आहोत. हे मीठ टाकतोय आपण, मीठ टाकलेलं आहे. हे लाल तिखट टाकतोय थोडी, भुर्जीमध्ये थोडी लाल तिखट टाकायचं, थोडीशी हळद टाकायची.
तवा असा मस्त हे करायचा, तर हे चांगलं परतून असं घ्यायचं. आता हे आपण बघा असं मस्त परतलेलं आहे. आता आपण अंडे त्याच्यात सोडणार आहोत. हे बघा म्हणावा असं एक अंडा आपण सोडलेला आहे, कारण एक अंडा थोडंसं खराब निघलं म्हणून नाही घेतलं आपण, पण मग एकच अंड्याची एवढी भुर्जी करत आहे आहोत आपण. हे बघा, हे बघा असे अशा प्रकारे आपण हलवून घ्यायची भुर्जी. आता आपली भुर्जी तयार होत आहे. बघा अशी चमचमीत अशी अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. बघा अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. या पद्धतीने भुर्जी तयार करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. बघा आपली भुर्जी तयार झालेली आहे अंड्याची चटणी.